100 रुपये. फोटो आहे. आणि पिशवी घातली. खूप छान आहे. आमची चिमणी रोज येऊन बसते. तिच्यासाठी घर घेतलंय मी.
मम्मा, चल.
शिवची चिव येते, शिव बरोबर गप्पा मारायला.
नको.
फायनली आम्ही घेतलंय हे चिवचं घर.
टर्न कर.
बाजूची.
मिलना अकेला.
लेकर हम दीवाना दिल मिलते हैं मंजिल मंजिल
कहीं किनारे
किनारे दीवाना दिल हेच आहे.
लाल लाल ओठों पे गोरी किसका नाम है? लाल लाल ओठों पे गोरी दिल में कौन रहता है?
किसका नाम है?
किसका मकान है? लाल लाल पे गोरी किसका नाम है?
मजा करा.
हसते हसते
कट जाए जिंदगी यूं ही चलती रहे, खुशी खुशी
रस्ते.
हम
दुनिया चाहे बदलती रहे.
हो.
और गाड़ी बंद.
और चाबी खो जाए.
अरे, गाणं नाही बोला. हा, चला.
हम तुम एक
कमरे में बंद हो दोबारा.
म्हशी के बाहर है. हा. झालं ना? तो बोलला म्हणे.
लग्नात.
ए, ह्या वेळा कधी गाडी जुळवू नको.
रसिका कोण आहे?
कोण आहे? ही आहे रसिका.
पडद्याच्या मागे आत्याचा नवरा ग्लासावर होता.
मेली. बोला, दुसरा बोला काय.
ऐसा लगा तुमसे तुमसे मिलके, ऐसा लगा तुमसे मिलके, अरमा हुए पूरे दिल.
झाले वाटते पुढे आत्मा मुला आवाज कमी येत चालला.
तेरी तेरी जान.
पंक्चर झाली गाडी.
ते म्युझिक आहे मध्ये. हा.
मालिनी, रूप की हो रानी तू फरांदे को संभालिनी, इसी मन चलेगा तुझ पे आ गया जो दिल की बड़ी मुश्किल. ल, ल.
करे तमाशा.
शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए
मेरे वाला को बुलाया है.
हो.
तुमच्यावर आला हो.
आमच्या आलं ना आता.
हसते हसते.
हे का बघा, हसते झालं ना.
झालं हसली बघा, हसली.
मग हसली आता रडा.
अम्मा अम्मा
अम्मा अम्मा अम्मा अम्मा.
हम मेरी दुलारी मंजू भी संग लागा.
हं? अरे, म्युझिक वर नसतं एंड.
माझ्या गाडला.
तो बता, नाम तो बता, लाल दुपट्टे वाली.
लाल दुपट्टे वाली, ए लाल साडी वाली, तुझं नाव तर सांग, नाव तरी सांग आता, नाव तरी सांग.
लाल दुपट्टे वाली, तेरा नाम तो बता. तो इधर का पाय पता था, इधर लगाता, इधर का उधर करता है तुम लोग.
झुलवा झुलवी हमें भी जमती है.
अरे हम लोग को पता लगता है रे.
अरे झुझू झुझू बोला ना वो यशोदा का.
रे बाबा,
अभी हम बाहर.
मिठाचं हे असं करतात.
के बाद घर के बाहर.
नहीं तो हमारे चल अंदर, नहीं तो बन जाए बंदर. हा आलाय जेवण.
हारले हारले.
आमच्यावर आला र.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या YouTube Kokani sahvasमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो रेड्डीचा गणपती बघायला. खास आपण आलेलो पूजेसाठी सावंतवाडीमध्ये. तर आपण आज चाललो, दुसरा दिवस आपला. तर आज आपण निघालो फिरायला. रेड्डीचा गणपती आपण 3 स्पॉट करायचे. आपल्यासोबत पब्लिक आहे. का? मित्रांनो, मंदिरात जाण्यापूर्वी आपण गणपती मंदिरचे इतिहास जाणूया. रेडीचे गणपती मंदिर वेंगुर्ल्यापासून सुमारे 30 किलोमीटर अंतरावर आहे. महाराष्ट्रातील रेडी या छोट्याशा गावात आहे. ज्या शहरात हे मंदिर आहे त्या शहरात लोखंडाच्या खाणी आहेत. 1976मध्ये रेवती बंदराजवळ एका खाणीत गणपतीची मूर्ती सापडली होती. सदाशिव कांबळी या नावाच्या एका व्यक्तीने स्वप्नात गणेशाची गाडलेली मूर्ती पाहिली आणि स्थानिक कामगारांना समुद्रकिनाऱ्यावरून ती मूर्ती खोदून काढण्यास राजी केले. तपासणीनंतर असे आढळून आले की ही मूर्ती पांडवांच्या त्यांच्या राजवटीतील बनली होती. ही मूर्ती अंदाजे 6 फूट उंच आणि 4 फूट रुंदीची आहे.
तुझं नाव सांग.
ए चल, आपल्याला पुढे जायचं.
तर मित्रांनो, फायनली आपला गणपतीचं दर्शन झालंय आणि आता आपण पुढच्या स्पॉटला चाललोय आणि पुढचा स्पॉट आपला आहे वेतोबा. मग चला जाऊया. कसं वाटलं बाबाजी?
एक नंबर, मस्त, जबरदस्त मंदिर आहे, बघण्यासारखं आहे. ते माझी ऍक्शन चुकीची.
कव ना नाही कमळ फुले पाण्यावर डुळे, बदक पहा तुरु तुरु चाले, पाण्यात मासा असतो तेथे, टपून नेतो खगा तेथे.
व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम् चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्। निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशम् करालं महाकालकालं कृपालुम् गुणागाध संसारपारं नतोऽहम्। तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरम् मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरम्। स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा। लसद्भालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा।
शिव पाया पड बाबू. इथे इथे कसं पाया पडतो तिकडे?
तर मित्रांनो, आता आपण दर्शन केलं श्री देव वेतोबा आरवली देवस्थान आणि आपण त्याला दाखवलं इकडे एकदम उत्कृष्ट असं आहे आणि केळी आपण अर्पण केली. तुम्ही आलात तर नक्की विजिट करा देव वेतोबा. आपल्या ठिकाणी त्यांना आपण राखणदार म्हणून असं ओळखतो. त्याच्यात रूप श्री देव वेतोबा देवस्थान आरवली. तर मग चला आता थर्ड स्पॉट. काय करताय अगे?
मी ही चिमणीसाठी घरटं घेते. कितीला आहे? 100 रुपये. फोटो आहे का? आणि पिशवी घातली. खूप छान आहे. आमची चिमणी रोज येऊन बसते, तिच्यासाठी घर घेतलंय मी.
मम्मा चल.
शिवची चिव येते, शिव बरोबर गप्पा मारायला.
नको.
फायनली आम्ही घेतलंय हे चिवचं घर.
टर्न कर.
दादाजी.
काय बोलू? तर मित्रांनो, आपले आता 2 देवस्थान झालेले आहेत आणि आता आपण तिसरा चाललोय. आता काय बघणार आपण? हा बाकी आता काय चाललंय आपण बघा चाललोय.
आपण आता तिकडे जायचं होतं तर हे काका म्हणतात एक तास लागणार. काय करायचंय?
एक तास झाला, आपल्याकडे थोडा टाइम बाउंड आहे, ते बघू आपण. तर चाललोय,
नाही परवडायचं आहे ना, ते म्हणतात एक तास.
मग मजा आली बघून. आमच्याकडे त्यांना रानातला किंवा राखणदार असे बोलतात आणि आपण इकडे आरवली या साईडला वेतोबा नावाने प्रसिद्ध आहे. इथला आरवलीचा वेतोबा आणि अजून असे वेगवेगळे नाव आहेत वेतोबा. शिव कसं वाटलं दर्शन करून? शिव कसं वाटलं? मस्त वाटलं. शिवला पण मस्त वाटलं. आणि काय, आणि शिवने आमच्या घेतला आहे शिवताईला डोई आणि शिवताईला खाणार आहे त्याच्यात. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहे सोनुलीच्या देवीच्या मंदिरात. आपण चाललो आता, वाजले आता 8.
हा कुठला भाऊ मंदिर?
सोनुलीचं.
सोनूली. ते सगळं मंदिराचा फोटो भाईला पाठवा. हे ठेवून दे बाटली.
सर्वांचा अवतार बघा.
ठेवू बाटली, ठेवू का तिथं?
आम्ही
ठेवली मी बाटली तिथे.
तर तुम्ही पाहू शकता देवी माऊली मंदिर एकदम वेगळं. त्याने आम्हाला आता वेळ झालाय यायला.
आवाराच्या बाहेर काढायला आवाराच्या.
माऊली.
आई दादा.